पुरणाची पोळी तव्यावर भाजली, पुरणाची पोळी तव्यावर भाजली, जावायाला पाहून सासू लाजली, हो जावायाला पाहून सासू लाजली, जावायाला पाहून माई ताई लाजली. हो. आता भाग्यश्रीला घ्यायला जवाई आले, जवाई आले. आता जवायाला करू म्हटलं, आता संध्याकाळी आले, सकाळच्या पॅसेंजरनी आले. आता जवायला करू म्हटलं बोंड. माईताई म्हटली आता जवायला करू म्हटलं बोंड, आणि जवायचे भाजले तोंड. अहो स्वप्नील शेठ, इतकी काय घाई केली हो? काही थंडे बिंडे होऊ द्यायचे की नाही? पुरणाची पोळी तव्यावर भाजली, पुरणाची पोळी तव्यावर भाजली, जावायाला पाहून सासू लाजली, हो जवायाला पाहून सासू लाजली. हो. आता उगवला बाई दुसरा दिवस. जवाई आमचे काही 4-5 दिवस हालतच नाही म्हणा असे स्वप्नील शेठ. चला म्हटलं आता दुसऱ्या दिवशी साधं जेवण करू. आता जवायला करू म्हटलं भात. पहा जवायला करू म्हटलं वरण भात, साधं जेवण वरण भात भाजी पोळी. आणि जवायचे पडले 2 दात, हो जवायचे पडले 2 दात. का ग माईताई, तुम्ही काही ते तांदूळ वेचले होते की नाही? आणि तू तर म्हणे मला की मी बासमती तांदूळाचा भात करणार आहे बाई. मग काय जवायाकडून तेवढे 2 खडे पण चावाले नाही का? डायरेक्ट दातच पाडून घेतले. पुरणाची पोळी तव्यावर भाजली, पुरणाची पोळी तव्यावर भाजली, जावायाला पाहून सासू लाजली, हो जावायाला पाहून सासू लाजली. हो. आता निघाला बाई तिसरा दिवस. आता जवायला थोडस गोड करू म्हटलं सकाळी सकाळी, हिवाळ्याचे दिवस आहे, मस्त साजूक तूप घेतलं माईताईने आणि रवा केला गोड सांजा शिरा. जवायला करू म्हटलं शिरा, जवायला करू म्हटलं शिरा, आणि जावाई म्हणतो माझ्या अवतीभोवती फिरा. बघा जवाई काय म्हणता स्वप्नील शेठ, काही काम करू नका सासूबाई तुम्ही, फक्त मला मी फरमाईश करतो, मला पाणी द्या, मला चहा द्या, असे आमचे जवाई. पुरणाची पोळी तव्यावर भाजली, पुरणाची पोळी तव्यावर भाजली, जावायाला पाहून सासू लाजली, हो जावायाला पाहून सासू लाजली. हो आता निघाला बाई चौथा दिवस. आता जवाई म्हटले जाऊ द्या म्हणे, आता गौरीची शाळा पण सुरू झाली आहे, आता आम्ही निघतो म्हणे, झाला आता 1.25 महिना, गौरीची शाळाही जाते म्हणे, आता निघतो आम्ही आज. मग आम्ही म्हटलं तुम्ही बाहेर जाऊन या, तोपर्यंत चौकात फेरफेर फटका मारून या, एक खबरबात घेऊन या, तोपर्यंत आम्ही चांगलं गोडाचा पाहुणचार करतो. आता जाता जाता जवायला करू म्हटलं बासुंदी, जावायला करू म्हटलं बासुंदी, आणि जवाई झाले बेधुंदी, हो जावाई झाले बेधुंदी. भाई रथ चौकात गेले होते की कुठे गेले होते जवाई? बेधुंदी होऊन आले तर. पुरणाची पोळी. अहो आमचे जवाई तसे नाही बरं, आमच्या जवाईनी आमच्या माईताईनी का थोडीशी वेलदोडे जायफळ जरा जास्तच घातलं होतं, म्हणून नाही का त्यांना जरा बासुंदी पेल्यावर धुंदी आली, पेंगायला लागले म्हणून वाटलं. पुरणाची पोळी तव्यावर भाजली, पुरणाची पोळी तव्यावर भाजली, जावायाला पाहून सासू लाजली, हो जावायाला पाहून सासू लाजली, हो जावायाला पाहून सासू लाजली.